छत्रपती शिवराय वंदन करून सर्वच महापुरुषांना माझा मानाचा मुजरा. आज करण भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस, या निमित्तानं करण भाऊ तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. विलासबाबू पांगारकर यांचा पण वाढदिवस. काय लावलं रे पत्ता? असे खोडीत आहेत आपले माणसं. नेमकं बोलायचं टायमाला काहीतरी भोंगा लावतील माग. टाकाई पाणी तिने टाक त्याच्यात. ते वाट लावून निघून गेलं. एकटंच वाजत आहे तिकडं. आपल्या या व्यासपीठावरती महंत मंडळी, बैजू महाराजांच्या पत्नी देशमुखताई आणि बाबाजी, सगळ्यांना मानता जय शिवराय. मी मान फिरून बघितलं तर मरणाचे माणसं दिसायला लागले. माझं नाव कवर गावा इतक्या आता ते होमलच व्हायचं काम येणार. परत ते रुचा फुगेले असते, मग नाव नाही घेतलं आणि मी नाही येतो आहे संग उतरलाच गाडीच्या खाली. त्यामुळे हे लफडं डोक्यात ठेवत नाही मी. डायरेक्ट सगळं व्यासपीठ समोर बसलेल्या सगळ्या बांधवांना जय शिवराय, माय मावल्यांना जय शिवराय, आणि जे चोर नाही का त्यांना जय शिवराय. ते काय पलीकडे आपलं उघड असतं बाबा, आडून बाण हाणत नाही आपण कोण. आणि तुम्ही झालं सरपंच बरं झालं माहिती, तुम्ही लई फिरकी घेतली राव. माई मला फक्त वाढदिवस एवढंच माहित होतं. सगळं बाणच दिसायला लागले नाही, कुठे बाणच लावले. मला काही मिळत नव्हतं आधी काय काय नाही कुठं काय. मी म्हणलं आपलं वाढदिवस आणि वर्धापन दिले, चला हो कथा कथा आलो. इथं आल्यावर फुल लोड मध्ये आलो मी. हे त्याला धोडून राहिले, ते त्याला धोडून राहिले. मला काही सुद्धा ना नेमकं चाललंय काय. मी नाही रे बाबा या मैदानात नाही का यांचा यांचा असा निटोबा काढतो मी. आपण जर एकदा पटायला आलो ना मग कोण आहे कोण बघतच नाही. पण उगा मायामुळे तुमचा तोटा होणं म्हणून बोलत नाही का, तेवढं ते सांभाळतो मी. नाही तर मायामुळे तुमचं नसलेला खेळ कळलं भावायचा पुन्हा, कारण मा येऊन जाऊन तिथंच येतं आणि तुम्ही त्याचे नाव घेतले तिथंच येत आहे परत.
पण कारण दोन्ही सुट्टी दिली म्हणून मी थोडा फ्रेश झालो. ते म्हणजे राजकारणावर तुम्ही बोलू नका, पण पण दिलं फिरून पुन्हा पणाची काहीतरी सोय करीन मी बस का. पण मला तर काय म्हणता येणार नाही, याला करा त्याला करा, कारण तिकडचे काय समाजाचे माणसं माझ्याच असते, इकडचे पण माझेच असते. एखाद्यास मला समाजाचं काम करताना तारतम्य पाळावं लागतं. पण एक भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी मी कायम आहे. वाढदिवस असू द्या, तुमच्यावर कसलंही संकट येऊ द्या, कसलं पण येऊ द्या, आणि ते कोणी पण आणू द्या, पण राजकारणात थोडा कमी हस्तक्षेप करतो मी. मी आता टपारे टपारे पाडितो, टप्पू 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 असे असले ना, ज्याला लय माज आहे का त्याला आपण पाडतो. आपल्याकडे असा धंदा आहे. मी काम करताना खूप विचारपूर्वक करतो, नाही ते मला टिकून गेलं नसतं. लय मोठमोठे डोकळे होते, सगळ्यात मोठे चोट्टे डाकू हेच होते. म्हणजे डोकं लावून डोकं लावून डोकं लावून बऱ्याच जणाला ठेकान बसले. त्यांना काहीतरी वेगळी ट्रेनिंग द्यायची किंवा दहशत पसरायची आणि त्यांच्याकडून चोरी करून घ्यायची. असे चाळीस लोक त्यांनी महाराष्ट्रातले नेलेले होते अहिल्यानगरला, श्रीगोंद्याला. याचा अर्थ तुमच्या कोणतरी होता त्याच्यात. मी ते मला माहीत झालं, त्या कोळी बांधवाने सांगितलं की मुलगी रडत आली की म्हणजे माझा बाप मेलाय, आम्हाला कोणाचं छत्र राहिले नाही, आमचं कुटुंब उघड्यावरती पडलंय. ज्यावेळेस अहिल्यानगरच्या एस पी साहेबांना सांगितलं, एस पी साहेबांनी ताबडतोब पथक पाठवलं तिथं. तिथं एक नाही तर चाळीस जण सापडले, सगळ्या जातीचे चाळीस जण अपहरण केले, सगळे सोडून आणले. मी नाही जात बघत त्याच्यात. मी काम करताना सरळ करतो. आता पण तुम्हाला आता मला पुन्हा ते तिथंच येतोय. आलोय वाढदिवसाला नाही म्हणावं यांच्यासाठी तर लोक म्हणते हे बुलबुल मागची तुमच्यामुळेच पडत आहेत माणसांना. माणसंच लय असते ते, टोकरी ते तिकडून बसते तिकडून बसते, कामाच्या दिवशी कुंकड जाते, लागत. आता नाही म्हणावं तर म्हणते सामाजिक काम करतोय, त्याला बी साथ द्यायना. हा म्हणावं तर म्हणते ये मग सगळ्या राज्यात प्रचाराला, ते माझ्या सुरू होईल पुन्हा काहीतरी मार्ग काढू बाबा. पण बाबा मी जिल्हा परिषदला, नगरपालिकेला, महानगरपालिकेला मैदानात आलो नाही, नाही पण आणि विधानसभेला सुद्धा नव्हतो. मी हाई काय मला हाई म्हणतो, पाडीन म्हणलं तर पाडतो, निवडून आणलं तर निवडून आणीन म्हणतो. लोकसभेला सांगितलं होतं बोटावर मोजतील एवढेच निवडून आणून दाखवेन तुम्हाला, बोटावरच मोजा लागले पाहिजे असे किती घेत म्हणून. ते तेव्हा म्हणत होते हे याचं काय खरंय, जेव्हा रपा रप पडले का आता म्हणजे याला बोलायचंच नाही, एक बोलत नाही भाऊ आपल्या पुढे एक बी, ते म्हणजे पडत म्हणून समजायचं. मी विधानसभेला नव्हतो, नगरपालिकेला नाही, जिल्हा परिषदला नाही, त्यामुळं जर एका जागेवर हमलं तर पुन्हा राज्यात सगळ्या सगळ्या बरेच आपले उभा आहेत, काही जणांचे लय पोट दुखत उभा राहिल्यामुळं. पण आपल्या सुद्धा राजकारणात असले पाहिजे या मताचा मी पहिल्यापासूनच आहे, नसता आपला समाज संपून जाईल. मी या वाढदिवस आणि छावा संघटनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं तुम्हाला करण भाऊ खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. पण राजकारणात काय मला ओढू नका भाऊ, पंचा काहीतरी लव आपण ठेप्याला तुमचा कोण राहिला तेवढा माझ्याकडं त्याचं काहीतरी ठेप्याला लव. आणखी काय बोलायचं राहिलं का जोडायचे जोडा जोडी याच्यात मजा नाही येतो तिकडं पाहिजे पाठीमाग. हा मग असे मजा येते की तिकडे तिकडे बेल्ट बेल्ट टाकून पळत येतो. पण ते आता इथं आनंदाचा सोहळा आहे आणि मी राजकारणावर बोलत नाही, त्यामुळे पुन्हा एकदा करण भैया तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. विलास भाऊ तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद सगळ्यांना. जय श्री.
मनपूर्वक आदरणीय दादांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि दिनदर्शिकेचं प्रकाशन अर्थात क्रांतीवीर सेनेच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन आपण सगळ्यांनी कृपया जागेवर थांबायचे. आदरणीय दादांच्या हस्ते प्रकाशन मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण संपन्न करूया. विनंती आहे, कृपया गर्दी करू नका. छावा क्रांतीवीर सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते दिनदर्शिकेचं प्रकाशन आपण करत आहोत. या बाराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं दादांना ऐकण्यासाठी अतिशय मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाला. छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय करण भाऊ वायकरांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद या सोहळ्याच्या निमित्तानं व्यक्त करतो. जेवणाची व्यवस्था आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी आहे, तर सगळ्यांनी आपण उपस्थितांनी जेवणाचा आनंद आस्वाद या ठिकाणी घ्यायचा ही एक नम्रतेची विनंती आपल्या सगळ्यांना आहे. पुन्हा एकदा आदरणीय जरांगे पाटलांचं आणि उपस्थित असलेल्या.